शिरपूर इथं दिनांक 7 मार्च 2025 रोजी एक निंदनीय घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्याच्या पोस्टवरती जिहादी मुलांनी अश्लील आक्षेपार्ह पोस्टवरती कमेंट करून सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून त्यावर अशा नराधमांना कडक शासन करणं गरजेचं आहे. या जिहादी संघटना विरुद्ध गुन्ह्यांची नोंद व्हावी म्हणून शिरपूर शहर पोलीस स्टेशनला हिंदू युवक श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शिरपूर विभाग प्रमुख जयेश पाटील आले असता शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी काहीही कारण नसताना आपल्या पदाचा दुरुपयोग करून बेदम मारहाण व अश्लील शिवीगाळ केली आहे. या प्रकरणी सकल हिंदू समाजातून तीव्र निषेध व्यक्त होत आहे. दरम्यान दिनांक 8 मार्च 2025 रोजी सदरील घटनेचा निषेध म्हणून पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या विरुद्ध व कॉमेंट करणाऱ्या त्या जिहादी नराधमांविरोधात निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. दरम्यान के के पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांची उचलबांगडी करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे.
तो आकाश सुतार करून एका मुलाने शिवाजी महाराजांवर स्टोरी लावली होती. तर आमचा एक धारकरी त्याला फॉलोअर्स होता. त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये तो कमेंट करायला गेला तर तिथं एकदम अश्लील भाषेत महाराजांवर काही शब्द प्रयोग केले गेले होते. तर मग ते पाहिल्यानंतर त्याने मला सांगितलं. मग आम्ही कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो होतो. मी 11 वाजेपासून पोलीस स्टेशनला गेलो होतो तर रात्री 10 वाजले. मी आमचा तो धारकरी फिर्याद देत होता म्हणून त्याच्या काही सह्या बाकी होत्या, म्हणून त्यासाठी आम्ही एक 5-6 जण पोलीस स्टेशनच्या बाहेर थांबलो होतो त्याची यायची वाट बघत. पण तेवढ्यात शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील हे त्यांच्या पोलीस व्हॅनमधनं बाहेर आले पोलीस स्टेशनच्या बाहेर आणि त्यांनी आम्हा सगळ्यांना बोलवलं आणि गाडीमधून ते व्हिडिओ काढत होते. व्हिडिओ काढता काढता ते खाली उतरले आणि त्यांनी मला एकदम आईबहिणीवरनं शिवीगाळ देणं चालू केलं आणि त्यांच्या हातात काठी होती, त्या काठीने मला बेदम मारलं त्यांनी.
तुम्ही त्यांना विचारलं नाही का की का मारतायत, कशासाठी मारतायत?
मी त्यांना विचारलं, ते म्हणायचे की असले काही विषय घेऊन यायचं नाही. त्या अगोदरही एक मुसलमान व्यक्तीने आपल्या हिंदू पोरीचं नाव घेतलं होतं, तेव्हा देखील त्या साहेब मी गेलो होतो, त्या साहेबांनी मला शिव्या दिल्या होत्या. ते म्हणतात की असले हे काम घेऊन यायचं नाही हिंदुत्वाच्या बाजूचं, ते सगळं गेलं. आणि मला मी ज्या संघटनेत काम करतो ते गुरुवारी संभाजीराव भिडे गुरुजींची संघटना आहे, तर तो एकेरी उल्लेख करतो त्या बिड्याच्या संघटनेचे तुम्ही निघा, त्याला काही काम नाही आहे, त्याने माते भडकवतोय तुमचं, असं वगैरे काही ना काही.
हे असं कोणी बोललं?
के के पाटील साहेब, पोलीस निरीक्षक शिरपूर शहरचे.
तुम्हाला कुठं कुठं लागलेलं आहे?
मला पायाला लागलेलं आहे, इथं डोकाला लागलेलं आहे, माय पूर्ण एक शर्ट फाडून टाकलं आहे साहेबांनी. माझ्याकडे ती देखील व्हिडिओ आहे, साहेबांनी मारलं आहे मला, ती देखील व्हिडिओ माझ्याकडे आहे, मी ती देखील आपल्या माहितीसह आपल्याकडे देऊ शकतो.
काल जो निंदनीय प्रकार झाला, एक हिंदू मुलाने अफजल खान वधाचं जे सगळ्या ठिकाणी शाळेपासून ते सगळ्या ठिकाणी दाखवले गेलेलं ते चित्र त्याच्या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर टाकलं. त्याच्यावर घाण घाण कॉमेंट्स आल्यात. त्या घाण कॉमेंट्सचं त्यांनी कायदेशीर मार्ग म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि तक्रार दिल्यानंतर बाहेर काही मुलं उभे होते की भाऊ साहेब संतापात आहेत, त्या विषयाला घेऊन की काही इथलं वातावरण खराब व्हायला नको, त्यांची काळजी रास्त आहे, साहेबांची, अधिकाऱ्यांची रास्त आहे सगळी काळजी. मात्र त्यांनी काय कारण असेल ते भगवंताला माहिती की बाहेर आलेत आणि जे श्री शिवप्रतिष्ठानचे तालुका प्रमुख अतिशय शांत मुलगा, त्या मुलाला जयेश पाटीलला त्यांनी लाताबुक्क्यांनी मारहाण केली आणि जे अमानुष त्यांना मारहाण झाली त्याच्यात त्याला दुखापत झाली, तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. असला प्रकार मुस्लिम तुष्टीकरणासाठी जर होत असेल तर आम्ही याचा निषेध करतो. अनावधानाने झाला असेल तर एखाद्या वेळेस आपण समजू शकतो की एखादा झापड त्यांनी ठेवली असती, पण या ज्या पद्धतीने मारहाण केली त्याचं चित्रीकरण आमच्याकडे आहे आणि ते अतिशय निंदनीय आहे. आमची एकच मागणी आहे की अशा अधिकाऱ्यांचं निलंबन जे ते ताबडतोब व्हायला पाहिजे व जे ठिकठिकाणी जे अफजलखान वधाचा जो शाळेत शिकवले गेलेला विषय आहे त्या पोस्टरला जे फाडण्याचं, जमा करण्याचा जो प्रकार शिरपूरमध्ये होतोय तो योग्य नाही. आम्ही चौकात चौकात अफजल खान वधाचं चित्र लावू आणि रीतसर लावू, रीतसर जे रीतसर लावायला पाहिजे त्या पद्धतीने लावू. आणि आमचा इतिहास जो आहे तो इतिहास छत्रपतींचा इतिहास आहे. आमचा इतिहास जो आहे तो आमच्या पूर्वजांनी जे केलेले शौर्य केलेले, पराक्रम केलेले त्याचा इतिहास आहे आणि ते आमच्या पुढच्या पिढीला नाही दाखवणार तर कोणाला दाखवणार? आणि जर कोणी औरंग्याची अवलाद जर त्याच्यात आडवं येत असेल तर त्याला ज्या भाषेत समजेल त्या भाषेत समजावून आम्ही ते लावणार पण आणि याच्यापुढे काम पण करणार. आणि असं कोणी दांडगाई करत असेल, अधिकाऱ्यांनी सुद्धा माझी एक विनंती ऐकून घ्यावी की असला प्रकार करू नये, कायद्याला हातात घेऊ नये. तुम्ही सन्माननीय व्यक्ती आहेत, तुमच्या सन्मानाला आम्ही धक्का लागू देणार नाही हे आम्ही तुम्हाला शब्द देतो, पण तुम्ही आमच्या नाकाला धक्का लावतील, आमच्या धर्माच्या भावनेला दुखवतील हे काही योग्य नाही. ही तेवढी काळजी घ्यावी. जय श्रीराम.